हरिओम सर्वांना. तर या कडा कडाक्याच्या उन्हामध्ये आपल्या शरीराला थंड ठेवण्यासाठी मी आज आपल्याला दोन प्राणायाम सांगणार आहे. तर त्यातील एक म्हणजे पहिलं म्हणजे शीतली शीतली प्राणायाम व दुसरं शीतकारी प्राणायाम. हे ह्या दोन प्राणायामांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. पहिल्यांदा आपण बघणार आहोत शीत शीतकारी शीतकारी प्राणायाम. तर या प्राणायाममध्ये प्राणायामामध्ये आपल्या वरच्या व खालच्या दातांना एकमेकांवर एकमेकांवर ठेवून आपल्या ओठांच्या दोन्ही दोन्ही कोणांना खेच खेचायचं आहे व तोंडाने बाहेरील हवा आत आत घ्यायची आहे. थोडा वेळ रोक रोखून ठेवायची आहे व त्यानंतर नाकाद्वारे ती बाहेर सोडायची आहे. या पद्धतीने आपल्याला पाच वेळा करायचे आहे. यानंतर आपण शीतली शीतली प्राणायाम पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्या जिभेला नळी नळीप्रमाणे बनवा बनवायचे आहे व बाहेरील थंड हवा आत ओढायची आहे, थोडा वेळ रोखायचा आहे व त्यानंतर नाकाद्वारे श्वास बाहेर सोडायचा आहे. या पद्धतीने आपल्याला पाच वेळा करायचे आहे. धन्यवाद.